नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता या सुखदाच्या आईने सार्थक आणि सुखदाच्या लग्नाला नकार दिल्यामुळे सार्थक या सुखदाला बोलतो की हे बघ सुखदा, इथून पुढे आपण दोघेही एकमेकांना विसरून जाऊयात, कारण तुझ्या आईने ह्या लग्नाला नकार दिलेला आहे. त्यावर सुखदा खूप रडत असते. सुखदा बोलते की नाही सार्थक, अरे सार्थक तू असं काय बोलतोस, मी तुला कसं विसरू सांग ना मला तू, असे पण सुखदा या सार्थकला बोलते. त्यानंतर ही सुखदा काही ऐकायला तयारच नसते. सुखदा खूप रडत असते. आता सार्थक या सुखदाला बोलतो की हे बघ सुखदा, उद्या तुझ्या आईवडिलांनी ह्या लग्नाला जर नकार दिला तर तुला इथून जावं लागेल, तुला इथे थांबता येणार नाहीये, असे ज्यावेळी सार्थक या सुखदाला बोलतो त्यावेळी सुखदाला खूप मोठा धक्का बसतो. सुखदा लगेच सार्थककडे बघत राहते. आता ज्यावेळेस तू ह्या घरातून जाणार त्यावेळेस मला सर्वांसमोर तुला असं काही बोलता येणार नाहीये, त्यामुळे मी तुला असं एकटीला इथे असं बोलतोय, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर ही सुखदा सार्थककडे बघते. आता सार्थक या सुखदाला पुन्हा बोलतो की हे बघ सुखदा, मला तुझ्याकडून एक प्रॉमिस हवंय. जरी पण उद्या आपलं लग्न झालं नाही तरी पण तू तुझ्या आयुष्य नव्याने जगायला शिक, माझा विचार करू नको, असे पण मला तुझ्याकडून प्रॉमिस हवंय, असे सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर सार्थक बोलतो की तू इथून पुढे अजिबात माझ्या प्रेमाचा विचार करायचा नाही आहे, माझ्याशी लग्न करायचा विचार नाही आहे, तुझ्या आयुष्यामध्ये जे कोणी येईल ना तू त्याच्याशी लग्न कर, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. त्यावर सुखदा बोलते की नाही सार्थक, तू प्लीज असं काही बोलू नको, असे सुखदा सार्थकला बोलते. त्यावर सार्थक बोलतो की हे बघ सुखदा, तुझे आईवडील तुझ्यासाठी जो काही योग्य मुलगा निवडेल त्यांच्याशीच तू लग्न कर, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. आता सार्थकचं हे काही जे प्रॉमिस असतं ते काही सुखदाला मान्य नसतं. सुखदा लगेच उठून उभी राहते आणि रडू लागते आणि बोलते की नाही सार्थक, मी तुझं हे प्रॉमिस पूर्ण करू शकत नाही आहे. त्यावर सार्थक बोलतो की सुखदा, तू जर माझं प्रॉमिस पूर्ण केलं नाही ना तर मी स्वतःला माफ करू शकणार नाही, असे पण आता हा सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर सार्थक या सुखदाला बोलतो की हे बघ सुखदा, तुझं जर माझ्यावर अगदी मनापासून खरं प्रेम असेल ना तर तू मला नक्कीच हे वचन देशील, मला माझं प्रॉमिस पूर्ण करशील, असे पण सार्थक या सुखदाला म्हणतो. आता सार्थकने अशी आट घातल्यामुळे सुखदाही सार्थकचं ते वचन पूर्ण करते. तेव्हा आता सुखदा ही सार्थक मिठीमध्ये पडते, सार्थकसुद्धा सुखदाच्या मिठीमध्ये पडतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे शलाका आणि वृंदा दोघेही खूप खुश होतात. इकडे ही वृंदा शलाकाला सांगते की आता काय, आता सर्व काही आपल्या मनासारखंच घडतंय, याचा मला खूप आनंद होतोय. त्यानंतर ही वृंदा या शलाकाला सांगते की ती सुखदा काय आपल्याला कचरा समजत होतीस की काय? अगं त्या सुखदाला काय वाटलं, वृंदा शलाका काय करतील? अगं पण बघ तुझ्या आयुष्याचं आम्ही कसं वाटोळं करून टाकलं, असे पण आता ही वृंदा शलाका एकमेकींशी बोलतात आणि खूप मोठमोठ्याने हसू लागतात. आता वृंदा या आपल्या मुलीला सांगते की अगं आपण खूप मोठी लढाई जिंकलो आहे. त्यावर आता इकडे शलाका खूप खुश होते. शलाका बोलते की अगं आई, ज्यावेळेस आपण सुरुवातीला हे सर्व प्लॅनिंग केलं होतं ना त्यावेळेस मला खूप भीती वाटत होती की आपल्याकडून हा प्लॅनिंग सक्सेस होतो की नाही, परंतु आई खरोखर आपण हे खूप मोठं एक स्वप्नच पूर्ण केलं गं, असे पण आता ही शलाका वृंदाला सांगते. त्यानंतर शलाका बोलते की आई अगं आपल्याला ही एक खूप मोठी लॉटरीच लागली आहे गं, आपलं नशीब खूप जोरावर आहे, असे पण आता ही शलाका या वृंदाला बोलते. तर आता ही वृंदा बोलते की अगं हे जे काही घडलंय ना ते लॉटरीपेक्षाही खूप मोठं आहे. त्यावर आता इकडे ही वृंदा शलाकाला सांगते की आता बघ सार्थकला किती दुःख होतंय, अगोदर ऑलरेडी तर आता आनंदी त्याच्या आयुष्यातून गेली आहे, त्याचं दुःख तर त्याला खूप आहे, आता तर सुखदासुद्धा त्याच्या आयुष्यातून जाणार आहे. मग आता सार्थकचं घरामधलं जे लक्ष आहे ना ते बघ कसं कमी होतंय ते, आणि आपण त्याचा कसा फायदा उचलायचा तो, असे पण आता वृंदा शलाकाला सांगते. सार्थकच्या काळजीने सुधा बघ कशी खचून जाईल आणि एकदा सुधा खचून गेली की हा बिझनेस हा सर्व काही आपल्या नावावर व्हायला वेळ लागणार नाही, असे पण आता वृंदा शलाका खूप खुश होऊन एकमेकींशी गप्पा मारत असतात. शलाकाचा आनंद तर गगनात मावेनासा होतो. त्यानंतर आता इकडे शलाका या वृंदाला सांगते की एकदा जर असं काही घडलं ना तर मी माझ्या केदारला नक्कीच जेलमधून सोडून लवकर घरी घेऊन येईल, असे पण आता ही शलाका या वृंदाला सांगते. ज्यावेळेस ही वृंदा आणि शलाका एकमेकींशी गप्पा मारत असतात तेवढ्यामध्ये तिथे आदर्श येतो. आता आदर्शाने ह्या दोघींचं सर्व काही संभाषण ऐकलेलं असतं. तर आदर्श बोलतो की काय गं तुम्हाला असं दुसऱ्यांचं वाटोळं करून कुठलं सुख मिळतं गं, तुम्ही नेहमी असं काही ना काही कट कारस्थान आत्तापर्यंत रचत आल्या, उभे जिंदगीमध्ये थोडं काहीतरी चांगलं जगायला शिकत जा ना, असे पण आदर्श या वृंदा आणि या शलाकाला सांगतो. त्यानंतर इकडे आदर्श या वृंदा आणि शलाकाला बोलतो की जी माणसे दुसऱ्याच्या सुखामध्ये थोडं पण सुख मानायला तयार नसतात ना ती कुठे माणसे असतात का, असे पण आता आदर्श या दोघींना बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता ही आनंदी इकडे आश्रमामध्ये असते, थोडीशी नाराजच असते. त्यावर विशाल या आनंदीला बोलतो की काय झालं कल्याणी मॅडम, तर आनंदी बोलते की नाही काही नाही विशाल. त्यावर आनंदी बोलते की आज मला काहीतरी असं वेगळंच काहीतरी घडणार आहे असा भास होतोय, असे पण आनंदी विशालला सांगते. इकडे आता हा विशाल या आनंदीला बोलतो की मॅडम तुमच्या मनामध्ये जर काही असेल तर मोकळेपणाने बोलून सांगा, कारण मनातल्या गोष्टी बोलल्याशिवाय तर माहीत होत नसतात ना. त्या सुखदा मॅडमच्या लग्नाचं काही टेन्शन आहे का तुम्हाला, असे पण हा विशाल या आनंदीला विचारतो. त्यावर आता इकडे आनंदी या विशालला सांगते की आज आपल्या सुखदाला तिचं प्रेम मिळणार आहे आणि याचं सर्व सेलिब्रेशन झालंच पाहिजे, मला तर ह्या गोष्टीचा खूप आनंद झाला आहे, असे पण आनंदी या विशालला सांगते. त्यानंतर आनंदी बोलते की खरोखर आपलं प्रेम जेव्हा आपल्याला मिळतं ना तेव्हा खरोखर आपलं खूप भाग्य असतं, असे पण आता ही आनंदी विशालला बोलते. त्यावर विशाल बोलतो की हो ना कल्याणी मॅडम, तुम्ही जे बोलताय ना ते अगदी बरोबर बोलताय.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की शलाका आणि वृंदा सुधाच्या रूममध्ये येतात आणि सुधाला बोलतात की आनंदी सार्थकपासून का लांब निघून गेली हे सत्य जर सार्थकला कळलं तर सुधा काय होईल याचा विचार तू कधी केलास का, असे पण वृंदा या सुधाला बोलते. तर सुधा ही टेन्शनमध्ये येते. त्यानंतर वृंदा बोलते की अगं हे सत्य जर सार्थकला समजलं ना तर सार्थक हा आनंदीसारखा कायम हे घर सोडून निघून जाईल आणि तुझ्यापासून खूप लांब निघून जाईल याचा विचार केला का तू कधी, असे पण ही वृंदा या सुधाला बोलते. त्यावर सुधा या वृंदा आणि शलाकाला बोलते की तुम्ही इथून जाता की नाही. त्यावर इकडे शलाका बोलते की अगं काकू तू स्वतःला एवढं मान समजू नकोस, असे पण शलाका या सुधाला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो पुढे लीना आणि मनोज दोघेच रूममध्ये असतात. तेव्हा हा मनोज या लीनाजवळ जातो. तर लीना बोलते की अहो काय करताय तुम्ही, आई बाबा कुठे आहेत? त्यावर मनोज बोलतो की अगं ते त्यांच्या कामात आहे. त्यानंतर लीना बोलते की अहो कुठल्याही गोष्टीला थोडीशी काहीतरी काळवेळ असते. त्यावर मनोज बोलतो की अगं मला कळतंय तू कामात आहे. आता मनोजने ह्या लीनासाठी एक सुंदर गजरा आणलेला असतो. तर आता मनोज तो गजरा या लीनाला दाखवतो. लीना तो गजरा बघून खूप खुश होते. त्यानंतर मनोज स्वतःच्या हाताने लीनाच्या केसामध्ये तो गजरा माळतो. त्यानंतर आता मनोज या लीनाला बोलतो की खरोखर लीना, अगं 6 वर्षामध्ये तू माझ्यासाठी काय काय केलं हे सर्व माझ्या लक्षात आहे. त्यावर मनोज बोलतो की खरोखर तू मला माझ्या पाठीमागे खूप भक्कम साथ दिली आणि माझ्या पाठीशी उभा राहिली याचा मला खूप आनंद होतोय, असे पण आता मनोज या लीनाचं खूप कौतुक करत असतो. त्यावर लीना बोलते की हे बघा, जे झालं ते तर झालेलं आहे, परंतु इथून पुढे जे काही होणार आहे ते अगदी आपण नव्याने सुरू करूयात, असे पण लीना या मनोजला बोलते. त्यानंतर इकडे मनोज बोलतो की लीना मला तुला एक खूप मोठी गुड न्यूज द्यायची आहे. त्यावर आता इकडे लीना बोलते की कसली हो? तर मनोज बोलतो की अगं मी लहान मुलांना क्रिकेट खेळायच्या जॉबमध्ये उतरलो आहे, मला छान जॉब मिळाला आहे, असे पण आता हा मनोज या लीनाला सांगतो. इकडे मनोज बोलतो की अगं लीना, ह्या सर्व गोष्टी मी माझ्या आनंदीमुळे शिकायला शिकलो, कारण आनंदीमुळेच मी सर्व काही विचार करून हा निर्णय घेतला आहे, असे पण आता मनोज या लीनाला सांगतो. त्यानंतर आता हा मनोज या लीनाला बोलतो की इथून पुढे तू कसलंच काळजी करायची नाही आणि कसलंच टेन्शन घ्यायचं नाही. इथून पुढे मी आई अण्णांची, सानूची अगदी छानपैकी काळजी घेणार, असे पण आता हा मनोज या लीनाला बोलतो. इथून पुढे मी घरातील सर्वांची स्वप्ने अगदी छानपैकी पूर्ण करणार. माझी स्वप्न पूर्ण नाही झाली तरी चालेल, परंतु मी कुणाचं स्वप्न अपूर्ण ठेवणार नाही, हा मनोज या लीनाला सांगतो. त्यानंतर लीना बोलते की खरोखर सप्तशृंगी माते, इथून पुढे तू माझ्यावर अशीच कृपा असू दे, कारण इथून पुढे मला तुझ्याकडे काही मागायचं पण नाही आहे. तुझे उपकार आमच्यावर असेच राहू दे, असे म्हणत लीना या मनोजच्या मिठीमध्ये पडते. मित्रांनो दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सार्थकच्या सांगण्यानुसार सुखदाने आपली बॅग भरलेली असते. आता सुखदा ही नाशिक सोडून आपल्या गावी म्हणजे पुण्याला येणार असते. तेवढ्यामध्ये आकू तिथे येते. तर आकू लगेच सुखीच्या जवळ बसते आणि बोलते की अगं सुखी, कसलं टेन्शन घेऊ नको, काही ना काही मार्ग यामधून नक्कीच निघेल, असे पण आता ही अक्कू या सुखीला सांगते. त्यावर सुखदा बोलते की नाही ग अक्कू, आता कुठलाच ऑप्शन असा माझ्यासमोर मला दिसत नाही आहे, माझ्यासमोर फक्त मला अंधारच दिसतोय, असे ही सुखी या अक्कूला सांगते. त्यानंतर आता ही सुखी या अक्कूला बोलते की तुला माझे जेवढे कानातले, जेवढे नेल्स पेंट्स आणि लिपस्टिकच्या ज्या काही शेड्स आवडल्या होत्या त्या सर्व मी काढून ठेवल्या, तुला जेवढ्या आवडतील तेवढ्या वापर, असे पण सुखी या अक्कूला बोलते. तेवढ्यामध्ये आदर्श तिथे येतो. आदर्श बोलतो की अगं प्लीज सुखी जाऊ नको. तर आता सुखी बोलते की नाही रे ब्रो, आता मला जावं लागेल कारण माझा निर्णय झालेला आहे, असे पण सुखी या आदर्शला बोलते आणि आपली बॅग हातामध्ये घेते. त्यानंतर आदर्श समोर ही अक्कू बोलते की सुखी, तुझं जर माझ्या दादावर खरं प्रेम असशील ना तर तू कुठेही जाणार नाही. तेवढ्यामध्ये आदर्श बोलतो की तू जर गेली आणि सार्थक जर तुझ्या पाठीमागे आला तर मग काय करायचं? त्यावर सुखी बोलते की नाही, सार्थक नाही येणार माझ्या पाठीमागे, कारण मी चाललेले सार्थकला मी कळूनच देणार नाही, असे पण सुखी या आदर्शला बोलते. त्यानंतर आदर्श बोलतो की हे बघ सुखी, खऱ्या प्रेमामध्ये इतकी काही ताकद असते ना, ती दगडाला सुद्धा मागं ठेचते, असे पण आता आदर्श या सुखीला सांगतो. त्यानंतर आदर्श बोलतो की सुखी, अगं ते तुझे एक जन्मदाते आईवडील आहेत, तू त्यांना समजाव ना की सार्थकशिवाय नाही जगू शकत मी, प्लीज तुम्ही विचार करा आणि माझं सार्थकशी लग्न करून द्या, अशी तू तुझ्या आईवडिलांसमोर रिक्वेस्ट कर, असे आदर्श या सुखीला बोलतो. त्यानंतर हा आदर्श पुन्हा या सुखीला बोलतो की अगं प्रत्येक आईवडिलांना आपलं लेकरू आनंदामध्ये राहावं अशी इच्छा असते ना, मग तू तुझ्या आईवडिलांना कन्व्हिन्स कर की बाबा माझा आनंद म्हणजे सार्थकच आहे, प्लीज तुम्ही माझं त्याच्याशीच लग्न करून द्या, असं तू त्यांना कन्व्हिन्स कर ना, असे पण आता आदर्श या सुखीला बोलतो. सुखी बोलते की नाही ब्रो, अरे मी माझ्या आईवडिलांना अगदी लहानपणापासून ओळखते, त्यांचा जो एकदा निर्णय झाला तो फायनल निर्णय झाला, त्यामध्ये कुठला बदल होऊ शकणार नाही आहे, हे फायनली मला माहीत आहे, असे पण सुखी या आदर्शला बोलते. आता मित्रांनो उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता सुखदा नाशिक सोडून जाणार असते. सुखदा खूप रडत असते. सार्थक सुखदाच्या समोर उभा असतो. सुखदा सार्थकच्या हातात हात देत तिथे जवळच उभी असते. आता सुखदा या सार्थकला बोलते की हे बघ सार्थक, अरे एकच अशी व्यक्ती आहे की ती आईवडिलांना माझ्या कन्व्हिन्स करू शकते आणि ती म्हणजे कल्याणी मॅडम, असेही सुखदा या सार्थकला सांगते. आणि सुखदा लगेच या सार्थकसमोर इकडे कल्याणी मॅडमला कॉल करते आणि बोलते की अगं कल्याणी, आई वडिलांनी ह्या लग्नाला माझ्या होणाऱ्या नकार दिलाय, असेही सुखदा जेव्हा या आनंदीला बोलते तेव्हा आनंदी लगेच इकडे आश्रमामध्ये बसलेली असते. ते ऐकून आनंदीला खूप मोठा धक्का बसतो. आनंदी लगेच मोठ्याने काय असं बोलते, जवळ विशाल उभा असतो. आता मित्रांनो सुखदाच्या सांगण्यानुसार आनंदी लगेच इकडे नाशिकमध्ये येते. नाशिकमध्ये आल्यानंतर आनंदीच्या हातामध्ये फुलांचा बुके असतो. समोरून सुखदासुद्धा आपल्या हातामध्ये फुलांचा बुके घेऊन आनंदीकडेच येत असते. तेवढ्यामध्ये दोघी एकमेकींना बघतात. आता ह्या सुखदाला आनंदीला बघून खूप आनंद होतो. आता मित्रांनो त्याच वेळेस ह्या सुखदाच्या पाठीमागून सार्थकसुद्धा आपल्या हातामध्ये फुलांचा बुके घेऊन येताना ह्या आनंदीला दिसतो.
आता या सुखदाच्या पाठीमागे सार्थकला बघताच आनंदीच्या पायाखालची जमीन सरकते आणि आनंदी विचार करू लागते की सुखदाचा राजकुमार म्हणजे सार्थकच आहे. आता मित्रांनो, ही सुखदा व सार्थक दोघेही या आनंदीच्या समोर येणार का आणि आनंदी आता सार्थकच्या समोर जाणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.